नमस्कार, मी VINOD RATHOD. सह्याद्री परिवारामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, बारावी झाल्यानंतर एम पी एस सीमध्ये अधिकारी होण्याची फार मोठी संधी असते आणि याचा विचार करून आपण स्पेशल ऑफलाईन CLASSROOM BATCHES ह्या सुरू केलेल्या आहेत. स्पेशल जे विद्यार्थी बारावी झालेले आहे किंवा जे पदवी घेत आहे first year, second year, third इयरला असे विद्यार्थी आहे, ह्या विद्यार्थ्यांनासुद्धा ह्या कोर्सचा प्रचंड बेनिफिट हा होत असतो. हा फाउंडेशन बेसिक कोर्स असतो, याच्यामध्ये परिपूर्ण तयारी तुमची केली जाते आणि त्यातल्या त्यात महत्त्वाची बाब म्हणजे ही ऑफलाईन CLASSROOM BATCH आहे. तर त्या बॅचबद्दल आपल्याला जाणून घ्यायचे आहे की ही बॅच नेमकी काय आहे, कशा पद्धतीची बॅच असते, कशा पद्धतीने आपण ही बॅच रन करत असतो. बघा इकडे एम पी एस सी foundation आणि रेग्युलर बॅच दोन हजार चोवीस पंचवीस म्हणजे वर्षभराची दोन हजार चोवीस पंचवीसची बॅच आहे. म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये ज्या काही जाहिराती आहेत त्याचाही थोडाफार बेनिफिट होईल, परंतु पंचवीसमध्ये ज्या जाहिराती आहेत त्या जाहिरातीचा परिपूर्ण बेनिफिट याच्यामध्ये होणार आहे. बारावीनंतर प्रवेश मिळेल. ऑफलाईन CLASSROOM स्पेशल बॅच ही आहे, प्रवेश सुरू आहे. खाली संपर्क क्रमांक दिलेला आहे, तिथे तुम्ही संपर्क करू शकता. बघा बॅच काय बॅच आहे, नेमकी कशी बॅच आहे याच्याबद्दल आपण जाणून घेऊया. एम पी एस सी offline तसेच CLASSROOM BATCH दोन हजार चोवीस पंचवीस याच्यामध्ये आपण एम पी एस सीच्या कोणत्या कोणत्या पदांची तयारी करून घेणार बघू शकता इथे तुम्ही. एम पी एस सी राज्यसेवा पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा, मुलाखत यांची परिपूर्ण तयारी ही केली जाईल. त्यानंतर एम पी एस सी संयुक्त पूर्व परीक्षा जी आहे गट ब, गट क आणि ए व्ही आय पूर्व आणि मुख्य परीक्षेची आणि PSI मुलाखत आणि मैदानी चाचणीची परिपूर्ण तयारी याच्यामध्ये केली जाईल. तसेच महाराष्ट्रातील सर्व सरळ सेवा परीक्षांसाठी परिपूर्ण अशी ही बॅच आहे. भरपूर सरळ सेवेची जाहिरात चालू असते, TALATHI असेल, ग्रामसेवक असेल, लिपिक असेल, जिल्हा परिषद असेल, मनपा असेल, एम I D C असेल, अशा अनेक जाहिराती असतात सरळ सेवेची, त्याचीही तयारी याच्यामध्ये केली जाईल. वरील सर्व पदांसाठी ऑफलाईन CLASSROOM स्पेशल बॅच ही आहे. ऑफलाईन CLASSROOM बारावी पास विद्यार्थ्यांसाठी खास बेसिक फाउंडेशन ही बॅच आहे. फाउंडेशन कोर्स बेसिकपासून म्हणजे असं पकडून चाललं ए बी सी डीपासून टेक्स्टबुकपासून शिकवलं जाईल, एकदम बेसिकपासून. बॅचचा कालावधी असेल एक वर्ष. एक वर्षभरामध्ये आपण दोन वेळेस सिलेबस कव्हर करणार. त्यानंतर तुम्हाला कोणतेच क्लासेस लावण्याची आवश्यकता भासणार नाही. बॅच वेळ आहे ऑफलाईन सकाळी नऊ ते अकरा. ही बॅच ऑनलाईन नाही, फक्त ऑफलाईन बॅच आहे. सकाळी नऊ ते अकरा वेळ आहे. दोन तासाचं परिपूर्ण लेक्चर असेल, दोन तासाचं परिपूर्ण लेक्चर. आता बॅचेसचे वैशिष्ट्य बघू आपण, कोणते कोणते वैशिष्ट्य आहे ते. आता बॅचेसमध्ये विद्यार्थ्यांना काय काय मिळणार आहे. ही जी फाउंडेशन बॅच आहे, रेग्युलर बॅच आहे. रेग्युलर याच्यासाठी की याच्यामध्ये first year, second year, third इयरचे विद्यार्थीसुद्धा प्रवेश घेऊ शकतात किंवा ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं तेही प्रवेश घेऊ शकतात. वर्षभराची बॅच आहे, परंतु दोन हजार पंचवीसची याच्यामध्ये परिपूर्ण तयारी होणार आहे, हे लक्षात ठेवा. चोवीसच्या परीक्षेला पाहिजे तेवढा फायदा होणार नाही.
सोमवार ते शुक्रवार लेक्चर असतील. आठवड्याला सोमवार ते शुक्रवार लेक्चर असेल दोन तासाचं. सर्व प्रकारच्या प्रिंटेड नोट्स तुम्हाला मिळतील, सर्व प्रकारच्या प्रिंटेड नोट्स. तसे इथे स्टडी रूममध्ये सर्व प्रकारचे पुस्तक तुमच्यासाठी अवेलेबल करून दिलेले आहे वाचण्यासाठी. टेस्ट पेपर म्हणजे मॉक टेस्ट घेतल्या जातील. सर्व विषयांसाठी दर्जेदार शिक्षकवृंद आहे. सर्व लेक्चर डिजिटल बोर्डवरून शिकवले जातील, जसं की आता हे डिजिटल बोर्डवरून चालू आहे त्या पद्धतीने. आठवड्याच्या प्रत्येक शनिवारी आयोगाच्या धर्तीवर टेस्ट पेपर घेण्यात येईल. प्रत्येक शनिवारी टेस्ट पेपर आयोगाच्या धर्तीनुसार आणि अधूनमधून चालू घडामोडीचे सुद्धा आपण टेस्ट पेपरही घेत असतो. दररोज दोन तासाचं अध्ययन केलं जाईल. प्रत्येक आठवड्यामध्ये चालू घडामोडी आधारित विशेष लेक्चर म्हणजे एक स्पेशल लेक्चर चालू घडामोडीवरती पण असेल आणि चालू घडामोडीची पन्नास प्रश्न शंभर प्रश्नांची टेस्टसुद्धा असेल. मुख्य परीक्षेसाठी मराठी ग्रामर, इंग्रजी ग्रामर जे आवश्यक विषय आहे तेही डीपमध्ये शिकवले जातील, नोट्स दिल्या जातील. सकाळी नऊ ते सायंकाळी सात वाजेपर्यंत अभ्यासिका इथे तुम्हाला उपलब्ध आहे. पूर्ण वेळ इथे तुम्ही बसू शकतात. अभ्यासिका उपलब्ध आहे, त्याच्यामध्ये वायफायची सुविधा आहे, पाण्याची सुविधा आहे. सोबतच तुम्हाला सगळे पुस्तक इथे अवेलेबल करून दिलेलं आहे, मॅगझिन्सपासून न्यूजपेपरपासून सगळं काही. अभ्यासिकेत वाचण्यासाठी पुस्तके उपलब्ध. आणि त्यातल्या ते एक महत्त्वाची सोयी केलेली आहे आपण तुमच्यासाठी. समजा काही कारणास्तव पंधरा दिवस तुम्हाला क्लासला येता आलं नाही, फार मेजर कारण आहे किंवा एक्झाम आहे तुमची, तर ते जे पंधरा दिवसामध्ये लेक्चर झालेले आहे तर रेकॉर्डिंग लेक्चर तुम्हाला मिळतील. ही सगळ्यात मोठी सुविधा याची आहे, रेकॉर्डिंग लेक्चर. म्हणजे बघा, अशी सुविधा तुम्हाला कुठे मिळणार नाही, एवढी महत्त्वाची सुविधा आहे. तर अशी ही परिपूर्ण अशी ही परिपूर्ण आपली एक रेग्युलर आणि फाउंडेशन बॅच आहे. बारावीच्या नंतर प्रवेश मिळणार आहे, म्हणजे first year, second year, third year आणि त्यासोबतच ग्रॅज्युएशन झालेले विद्यार्थीसुद्धा याच्यामध्ये प्रवेश घेऊ शकतात. आता आपण फीचं स्ट्रक्चर बघू, कशा पद्धतीची आपली फी असणार आहे ती. ही जी फाउंडेशन बॅच आहे, रेग्युलर बॅच आहे, वर्षभराची फी आपली चाळीस हजार रुपये असते, परंतु तेवढी फी तुमच्याकडून न घेता फक्त तीस हजार रुपये फी तुम्हाला पेड करायची आहे. दहा हजार रुपयाची तुम्हाला सूट ही मिळणार आहे, दहा हजार रुपयाची सूट तुम्हाला मिळणार आहे. ही ही फी जी असेल वर्षभरासाठी असेल. फीचा पहिला टप्पा तुम्हाला पंधरा हजार रुपयाचा कमीत कमी भरायचा आहे. फी ही रिफंडेबल राहणार नाही. त्यानंतर ॲडव्हान्स फी पेड केल्याशिवाय तुम्हाला प्रवेश मिळत नाही. डेमो लेक्चर पाहण्यासाठी यूट्यूबवरती सगळं दिलेलं आहे, त्या ठिकाणी तुम्ही डेमो लेक्चर बघू शकता. तुम्हाला समजा भेटायचं असेल ऑफलाईन बॅच जॉईन करण्यासाठी तुम्हाला क्लासला व्हिजिट करावं लागेल, कारण की इथे तुम्हाला क्लास करायचा आहे, त्याच्यामुळे इथे तुम्हाला व्हिजिटही करावी लागेल. व्हिजिट करण्याची वेळ आहे सकाळी बारा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत तुम्ही व्हिजिट करू शकता, सोमवार ते शुक्रवार. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांनी भेटण्याआधी एक दिवस कॉल आधी करायचा आहे. त्यांना जर क्लासवरती यायचं असेल, बाहेरगावच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा इथे संपूर्ण सुविधा आपण करून देत असतो. त्यांना जर इथे ऑफलाईन लावायचं असेल तर त्यांनी एक दिवस आधी कॉल करायचा आहे भेटण्याआधी, म्हणजे तुम्हाला इथे वेळ दिला जाईल. आपला पत्ता आहे शुभम पार्क, देवांग डेअरीच्यावर, उत्तमनगर, सिडको, नाशिक. ओके, आणि संपर्क क्रमांक दिलेला आहे या ठिकाणी तुम्ही कॉल करून येऊ शकता, भेटू शकतात. OFFLINE CLASS जॉईन करण्यासाठी सखोल माहितीसाठी तुम्हाला क्लासला भेट देणं आवश्यक आहे, एकदम आवश्यक आहे, म्हणजे आवश्यक आहे. इथे संपूर्ण माहिती मिळेल. त्यानंतर तुम्हाला आवडलं तर तुम्ही क्लास जॉईन करू शकतात. अशा पद्धतीची ऑफलाईन सुविधा आहे. आपलं YouTube चॅनल आहे, त्या ठिकाणी भरपूर डेमो लेक्चर आहे. Telegramचं चॅनल जॉईन करा, या ठिकाणी पण भरपूर माहितीही दिलेली आहे. आणि सखोल माहितीसाठी तुम्हाला आणि क्लास जॉईन करण्यासाठी तुम्हाला आता सह्याद्री इन्स्टिट्यूटला भेट द्यायचं आहे. मित्रांनो, फार उपयुक्त अशी फाउंडेशन बॅच असते. बघा, करिअर करायचं असेल, क्लास वन ऑफिसर बनायचं असेल तर बारावीनंतर तयारी करणं एकदम उत्तम आहे. शंभर टक्के तुम्हाला यश मिळेल. त्यासाठी तुमची तयारी असणं गरजेचं आहे. आमची तयारी तर आहे. तर मग आता वेळ वाया न घालवता लवकर लवकर या भेटायला आणि क्लास जॉईन करा आणि एका चांगल्या करिअरकडे वाटचाल करा. धन्यवाद. Thank you, thank you very much.